सुंडगी येथे लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची जयंती उत्साहात संपन्न. अण्णाभाऊ साठेंनी सर्वसामान्यांच्या व्यथा मांडल्या, प्राध्यापक भीमराव दिपके यांचं वक्तव्य. देगलूर तालुक्यातील सुंडगी येथे एकतीस ऑगस्ट रोजी लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची एकशे चारवी जयंती साजरी करण्यात आली. यावेळी मार्गदर्शन करताना प्राध्यापक भीमराव दिपके म्हणाले की, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांनी सर्वसामान्यांच्या व्यथा आपल्या साहित्यातून मांडण्याचं काम केलं. दुःखितांच्या आणि शोषितांच्या व्यथा मांडून अण्णाभाऊंनी सामाजिक भान जोपासलं आहे, असे ते म्हणाले. सुंडगी येथे झालेल्या जयंतीच्या कार्यक्रमात माजी उपसरपंच तथा ग्रामपंचायत विद्यमान सदस्य दिलीप पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. मान्यवरांच्या हस्ते महामानवांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आले. यावेळी भारतीय बौद्ध महासभा देगलूर तालुका सरचिटणीस प्राध्यापक भीमराव दिपके यांनी लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जीवनावर मार्गदर्शन केले. यावेळी संग्राम सुंभाळे, हनुमंत सुंभाळे, देविदास गवलवाड, हर्षवर्धन गवलवाड, सौ सरुबाई माधव सुंभाळे, ग्रामपंचायत सदस्या माधव सुंभाळे, शिवाजी भंडारे, बालाजी वाघमारे, किरण सुंभाळे, अमोल गवलवाड, मारुती गवलवाड, मारुती सुंभाळे, निलेश कांबळे, शेषराव सुंभाळे, भगवान गवलवाड, सायलू सुंभाळे तसेच गावातील सर्व महिला भगिनी उपस्थित होते. अतुल वाघमारेसह Mind Light media.